नमस्कार मित्रांनो, SHUBHADA CREATION MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एका मराठी माणसाची मराठी माणसांसाठीची असलेली कळकळ जाणून घेणार आहोत की त्यांचं काय मत आहे. आपण त्यांचा थोडक्यात आढावा घेऊ. चला तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
आणि आता आम्ही कल्याण शहरामध्ये आहोत. कल्याण शहरामध्ये आम्ही नवीनच राहायला आलेलो आहोत. म्हणजे आम्ही बरेच वर्ष, आम्ही 30-40 वर्ष आम्ही मुंबईला होतो. मुंबईला आम्ही तिथून आमच्या रूम आम्ही खाली केल्याच्या नंतर आम्हाला आता आम्ही कल्याणला राहायला आलेलो आहोत. कल्याणला मुंबईसारखंच वाटतं कल्याण पण. तसं काय कल्याणमध्ये काय असं असं एकदम काय गावखेडा वाटत नाही. तर अशा प्रकारे कल्याण शहर छान वाटलं आम्हाला. बाकी आता आम्ही आमच्या पुढच्या प्रोग्रामला चाललेलो आहोत. पण तिथे आपले लोक थोडेसे बिझनेसमध्ये, धंद्यामध्ये उतरायला पाहिजे मराठी लोक. जे मराठी लोक धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये उतरत नाही, जास्त करून नोकरीमध्येच उतरतात. पण त्याला विचार करायला पाहिजे की नोकरी करून आपण कितव्या पायरीपर्यंत चढू शकतो आणि बिझनेसवाले कितव्या पायरीपर्यंत आहेत. आणि आपल्या खाली पण काही लोक आहेत, आपण मीडियममध्ये आहेत, आपल्या पण खाली काही लोक आहेत, आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या 2025मध्ये आपण साखळी करून साखळी टाईप सर्वांना घेऊन पुढे चालायला पाहिजे. आपल्या माणसांना बरेच लोक आपल्या माणसांना डावलतात, टाळतात, टाळण्याचा प्रयत्न करतात. आलं काय, तसे आपण नाही करायला पाहिजे. आपण आपल्याबरोबर सर्वांना घेऊन चालायला पाहिजे. सर्वांना एखाद्याच्या बाजूला कोणते बाबा गरीब माणूस असेल, कोण कामधंद्याला नसेल, आपल्याकडे काय होईल तेवढी त्याला कामाला लावण्याची प्रयत्न करायला पाहिजे. कुठेतरी धंद्यामध्ये उतरवला पाहिजे. आपण मालवणी माणसं आहोत. मालवणी जे खाद्यपदार्थ आहेत त्या मालवणी खाद्यपदार्थांची थोडीशी ॲटम बनवून ते प्रयत्न करायचे आपण दुसऱ्यांसमोर ते ॲटम मांडून ठेवून त्या ॲटमची प्रसिद्धी करून आपला मालवणी मेवा प्रसिद्ध करायला पाहिजे. आणि एकंदरीत सर्व लोक आपापल्या नावाने पंजाबी डोसा, मसाला डोसा, उडेप्पा असं काय ना काय जे प्रसिद्ध झालेलं आहे, तसं मालवणी पण जे आपले प्रोग्राम आहेत, मालवणी जे आपले काय खाद्यपदार्थ आहेत ते आपण मालवणी खाद्यपदार्थ लोकांच्या समोर ठेवायला पाहिजे असं म्हणतो, असं मला वाटतं. बाकी नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या यूट्यूब जे लोक बघतायत, हा प्रोग्राम जे बघतायत त्या सर्वांना आणि जे बघत नाही त्यांनासुद्धा खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला चांगलं सुख शांती समाधानाचे जावं असं मला वाटतं. आणि या ठिकाणी आता आम्ही थोडंसं दुसऱ्या प्रोग्राममध्ये व्यस्त होणार आहोत. त्यामुळे सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.